ज्यांचं संपूर्ण आयुष्य आमच्या पक्षात असताना सुद्धा हप्तेबाजीवरच पोचलं गेलं बरं का हप्तेबाजी गुत्तेबाजी ठेकेदारी इथून हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे लाडकी बहना योजना कोणत्या मुख्यमंत्रीने कल बयान की जो पिछली सरकार ती हप्ता हप्ता आपते हो जनता की से जिस में पैसा नहीं है उससे आप वोट खरीदते हो ये मैं कह सकता हूं पचास पचास करोड़ कहाँ से लाए 100 सौ करोड़ विधायक और सांसद खरीदने के लिए आप अपने घर से खेती उगाते हो क्या सातारा में मुझे बताइए उनकी बात मत सुने। दो महीने की बातचीत है उनकी जनता संपूर्ण जनता संपूर्ण आयुष्य हम पक्षा हफ्ते बाजी वरुज पोचल गेल बरं का हप्तेबाजी गुत्तेबाजी ठेकेदारी हे ज्यांच्या राजकारणात सूत्र राहिलं आणि आता इथून हप्ते गोळा करायचे आणि दिल्लीत द्यायचे इथून हप्ते गोळा करायचे इथून थैल्या गोळा करायच्या आणि त्या थैल्या दिल्लीच्या चरणी व्हायच्या आणि आपलं मुख्यमंत्री पट टिकवायचं अशा व्यक्तीबद्दल आम्ही काय बोलायचं या महाराष्ट्राने काय बोलायचं पन्नास पन्नास कोटीला आणि शंभर शंभर कोटीला आमदार खासदार विकत घेतात नगरसेवक विकत घेतात न्याय विकत घेतात कायदा विकत घेतात हे हप्तेबाजेवरच होतं ना हे कष्टाच्या पैशावर होत नाही तर अशा व्यक्तीबद्दल न बोललेलं बरं जनता बोलेल